आपण कृषीथॉनमध्ये आहोत, आनंद ॲग्रो केअर यांच्यासोबत आहोत. आम्हाला आपल्या स्टॉलविषयी माहिती.
नमस्कार सर. अ, आनंद ॲग्रो केअर अ, हा स्टॉल अ, ठक्कर डोम अ, सध्या जे नाशिक कृषी प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये बी ट्वेल्व, बी थर्टीन आणि बी फोर्टीन या तीन स्टॉलमध्ये आनंद ॲग्रो केअर अ, सध्या आपल्याला आपल्यासमोर आपले डिव्हिजन आहेत. आमच्याकडे अ, सर्व प्रकारचे bio fertilizer, bio fungicide, insecticide, अ, त्याचप्रमाणे पी जी आर, मायक्रोन्युट्रिएंट या सर्व प्रकारची रेंज अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे अ, जैविक कॅप्सूल, म्हणजे जे आपण बायो कॅप्सूल म्हणतो की ते four K technology plus five G टेक्नॉलॉजीमध्ये सर्व प्रकारचे बुरशीनाशक, कीटकनाशक आणि बायो फर्टिलायझर अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे आमच्याकडे काही स्पेशालिटी क्रॉप जे आहेत, ज- समजा हॉर्टिकल्चर क्रॉप, जसं मेजरली आपण द्राक्ष, पेरू, चिक्कू किंवा आंबा यासारखे जे हॉर्टिकल्चर क्रॉप आहे, या क्रॉपवर आपण अ, आपले काही स्पेशालिटी प्रोडक्ट पण तयार केलेले आहेत. पी जी आर रेंजमध्ये पण आपण इकडे बघू शकतात की आपल्याकडे अ, वेगवेगळे रिअल सोना, साईज फास्ट, बोल्ड साईज यासारखे अ, द्राक्ष पिकांवर मेजरली प्रो प्रॉडक्ट आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे व्हायरस साठी पण एक प्रोडक्ट आहेत. Control T R M, thrips, red mite, mealybug सारखे कीटकांवर देखील प्रोडक्ट अवेलेबल आहेत. आपल्या कंपनीला नुकतीच अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहे. आपले डे टू डे आपण आपल्या नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्या कंपनीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि चांगले जास्तीत जास्त ऑर्गॅनिक शेतीवर कसा भर दिला जाईल याच्यावर आपण आपलं मिजन मिशन आणि विजन हे आपलं अ, समाविष्ट आहे. Food as a medicine and quality is priority या तत्वावर आम्ही आपलं काम करत आहोत आणि इथून पुढे आपलं काम चालू राहील. धन्यवाद सर.